Twitter विकत घेऊन त्याचं नामकरण करणं असो, जॉनी डेपची पूर्व पत्नी प्रसिद्ध हॉलिवूड अभिनेत्री अंबर हर्डशी जोडलं गेलेलं नाव असो, अमेरिकेत राहून वोक लोकांवर ताशेरे ओढणं असो किंवा मग स्पेसएक्स सारखा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट असो, उद्योजक एलॉन मस्क हा कायम चर्चेत असतो. मध्यंतरी त्याने गुगलला टक्कर देणाऱ्या एका ईमेल प्लॅटफॉर्मची सुरुवात करण्याची घोषणा केली, ज्यामुळे तो चर्चेत आला. याबरोबरच टेस्लाच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रात एलॉन मस्कने एक वेगळीच क्रांती आणली. आजही एलॉन मस्क त्याच्या बेधडक वक्तव्य आणि स्वभावासाठी ओळखला जातो. मध्यंतरी टेस्लाचा भारतात यायचा प्लॅन फिसकटला होता, पण कदाचित आता या बाबतीत एक आनंदाची बातमी कानावर पडू शकते, कारण एलॉन मस्क लवकरच भारतात येणार आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. एलॉन मस्कच्या या भारत दौऱ्यामागे नेमकी कोणती कारणं आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. काहीच दिवसांपूर्वी एलॉन मस्कने एक्स या प्लॅटफॉर्मवरून पोस्ट करत तो लवकरच भारतात येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचं त्याने स्पष्ट केलं. टेस्लाच्या भारतातील प्लांटबद्दल निर्णायक चर्चा होणार असल्याची शक्यता यावरून वर्तवली जाऊ लागली. मस्कच्या भारत भेटीमागे नेमकी कारणं कोणती यावरून आता चर्चा सुरू झाल्या. एलॉनला टेस्ला आणि सॅटेलाइट इंटरनेट कंपनी स्टारलिंकची भारतात सुरुवात करायची आणि यासाठी त्याला भारतात 2 ते 3 बिलियन डॉलर्सची गुंतवणूक करायची आणि यासाठीच तो नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. भारतात इलेक्ट्रॉनिक व्हेकलवर 100% टॅक्स आहे आणि एलॉन मस्कला यामध्ये थोडी सूट हवी आहे. सध्या भारत सरकारने या पॉलिसीवर फेरविचार करायचा निर्णय घेतलाय. जर एलॉन मस्कची कंपनी भारतात 500 मिलियन डॉलर्सची गुंतवणूक करणार असेल आणि भारतात एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू करणार असेल तर त्यांच्यासाठी हा टॅक्स 15% करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. यामुळेच एलॉन मस्कच्या वाटेतील अडसर दूर झाला असून सध्या देशातील बरीच राज्य पायघड्या घालून एलॉन मस्कचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. ऑटोमोबाईल क्षेत्र हे आणखी भक्कम करण्याचा भारत सरकारचा मनसुबा आहे. जर टेस्लाने भारतात युनिट सुरू केलं तर भारताच्या मेक इन इंडिया प्रोजेक्टला आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल असा भारत सरकारचा समज आहे. भारतात उद्योग सुरू करण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी एलॉन मस्क टाटा यांच्याशी हातमिळवणी करणार असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. टेस्ला भारतात मॉडेल 2 ची कार लॉन्च करणार आहे आणि या कारची किंमत 25 लाख रुपये इतकी असू शकते. भारतात टाटा, MG Motors आणि महिंद्रा या कंपन्या प्रामुख्याने इलेक्ट्रॉनिक व्हेकल बनवत आहेत आणि टेस्लाच्या मार्केटमध्ये येण्याने ही स्पर्धा वाढू शकते. दरम्यान टेस्लाच्या कमाईत सध्या चांगलीच घट झालेली पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर वार्षिक उत्पन्नातही त्यांच्या घट पाहायला मिळते. तसंच चीन आणि युरोपियन देशांकडून टेस्लाला चांगलीच स्पर्धा निर्माण झाली. याबरोबरच मस्कची स्टारलिंक ही कंपनीही भारताच्या सॅटकॉम मार्केटमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करू पाहत आहे. लवकरच स्टारलिंकला भारताकडून या क्षेत्रात सुरुवात करण्यासाठी लायसन्स मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. याद्वारे लवकरच भारतीयांनाही सॅटेलाइटच्या माध्यमातून इंटरनेटची सुविधा मिळणार आहे.
एकूणच एलॉन मस्कची ही भारत भेट देशातील औद्योगिक क्षेत्रातील क्रांतीसाठी आणि मेक इन इंडियाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महत्त्वाची ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.